तुम्ही लोकप्रतिनिधीला अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कशासाठी करता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
पंप हाऊसला लाईट आहे का?
लाईट नाही, पाणी आलं नाही इथं तर उद्घाटनाचं काय शो लावलाय?
नाही नाही आज
हा, तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही सिंदफळचं सिंदफळला टाकणार का?
नाही नाही ऐका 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 दादा ऐका, आमचं आमचं पाहणीला काही विरोध नाहीये.
कुठं उजनीचं पाणी? अजून पंप हाऊसचं काम नाही,
नाही ऐका, तिकडं तुम्ही पांगरदरवाडीला जाऊन आला, तिथं काहीतरी पंप हाऊस उद्घाटन, तिथं पंप हाऊस अजून लाईटच नाही, कनेक्शन नाही.
अजिबात चालणार नाही,
अहो अजून लाईट लाईट कनेक्शन नाहीये काही. बरं बरोबर बघा, राज राजेंद्र भोसले या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलवून घेतलो, शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी. आज दोन हजार बारा पासून त्याच्या शेतात काम करताय आणि त्याला आज उचलून नेलाय. काय ही काय दादागिरी आहे काही?
अजिबात चालणार नाही, असं
ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
नाही चालणार नाही. दादा तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही हे काम बघा,
तुम्ही बरं
ठीक आहे सर, ठीक आहे, झालं, कळालं तुम्हाला. माईक द्या, माईक द्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चालू आहे. हात लावू नका, हात लावू नका, तुम्ही हात लावू नका. इथं
तुम्ही
तुम्ही इकडेही करायचं कामच नाही.
हा, सगळ्यांनी बसून घ्या, निवांत बसून घ्या.
अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ते. चला,
तुमचा या कामाशी काहीच संबंध नाहीये म्हणून बोलू नका.
अहो कसा संबंध आहे?
बसा.
मी नागरिक आहे आम्ही इथले,
विलासराव देशमुख केलाय,
किती काम केलं माहिती आहे, बसा.
मी रहिवासी आहे या बघा, मी मतदार आहे आम्ही.
विलासराव देशमुख मंजूर केलेला आहे साहेब, असं म्हणू नका,
हा
बरोबर बरोबर, ठीक आहे,
असं म्हणू नका.
अहो
बसा.
विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे,
हा हा
तुम जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
तुम्ही काय श्रेय घेता? अहो ए पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
बसा, बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
खाली बांगड्या घातल्या का आम्ही?
म्हणून आता पीटपीट बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
अहो मला एक उत्तर द्या दादा, अहो एक उत्तर द्या. तुम्ही उत्तर द्यायची गरज नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाळा.
अरे बाहेर जा म्हणायचं काम नाही.
ठीक आहे, बसा सगळे.
शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जा म्हणण्याचं कारण काय?
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं तर तिथे भेटा.
असं नाही दादा.
ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नोकरी आहे.
अहो
ओमने काही जवा म्हणजे काही अधिकाऱ्यांना मेसेज पाठवले वगैरे माहिती आहे. ठीक आहे, बसा.
राजेंद्र भोसले या नावाच्या शेतकऱ्याचं यांनी दोन हजार बारा पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून, त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुला त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत.
एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम घेता तुम्ही, काय
आता
म्हणजे आवाज दाबण्याचा
गावात मला
कसला कार्यक्रम,
प्रयत्न आहे हा.
कशाचा कार्यक्रम आहे?
बसा मग कळेल तुम्हाला.
नाही नाही
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही नाही आम्हाला बसायची गरज नाही तुमच्यात.
मुतगुडे सर साड्या वाटल्याने कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही, राजकीय नाटक आहे.
ठीक आहे, आता आजचं
चला चला ना.
आपण आपलं बोललो ना.
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही.
नाही नाही, नाटक म्हणू नका तुम्ही.
हे पहा, आता आपण समजून घ्या.
नाटक म्हणू नका. काय अधिकार आहे का? नाटक म्हणायचं अधिकार काय तुम्हाला?
मग बसा खाली, खाली बसा, मन ऐका पूर्ण.
का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
हा मग असलं तुम्ही पाटील, आम्ही पण तुळजापूरचे पाटील.
हो, माहिती आहे.
सांगू नका आम्हाला.
हो, बरोबर आहे.